नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण सकाळच्या नाश्त्याकरिता किंवा मधल्या वेळेमध्ये खाण्याकरिता झटपट असे तयार होणारे चटपटीत असे कटलेट कसे तयार करायचे ते आज आपण बघणार आहोत. तर तुम्हाला इथे बघता क्षणी लक्षात येत असेल की हे कटलेट किती छान अगदी असे कुरकुरीत असे तयार झालेले आहे. तर याच पद्धतीचे कटलेट तयार करण्याकरिता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कटलेट तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे 4 उकळलेले बटाटे घेतलेले आहे. तर हे बटाटे उकळल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला बटाट्यांची पूर्ण सालं काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर मॅशरनी अशा पद्धतीने हा बटाटा पूर्णपणे आपल्याला मॅश करायचा आहे. आता इथे बटाटा मॅश झाल्यानंतर मी इथे 1 वाटी पोहे भिजायला ठेवलेले होते. तर हे पोहेसुद्धा आपल्याला या बटाट्यांवर टाकायचं आहे. तर इथे कटलेट तयार करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, बटाट्यांचं प्रमाण आपल्याला जास्त घ्यायचं आहे आणि पोह्यांचं प्रमाण कमी. त्यानंतर आता बटाट्यांसोबत पोहेसुद्धा आपल्याला मॅश करून घ्यायचे आहे किंवा तुम्ही मिक्सरला फिरवले तरीसुद्धा चालेल. आता त्यानंतर इथे मी 2 मिरच्या छान ठेचून घेतल्या, तर त्यासुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. यासोबतच अगदी बारीक कट करून घेतलेला कढीपत्ता, चवीनुसार मीठ, यासोबतच 1 चमचा जिरं, पाव चमचा हळद, 1 चमचा चाट मसाला आणि अगदी थोडंसं जिरा पावडरसुद्धा मी इथे टाकून घेतलं. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान एकत्र एकजीव करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर जसं आपण गव्हाच्या पिठाचा गोळा तयार करतो त्याच पद्धतीने याचासुद्धा आपल्याला छान गोळा तयार करायचा आहे. जर आता इथे तुम्हाला काही भाज्या जर ॲड करायच्या असतील तर तुम्ही इथे त्यासुद्धा करू शकता किंवा तुम्ही अशा पद्धतीने प्लेन कटलेटसुद्धा अगदी सहजपणे तयार करून घेऊ शकता. आता इथे हा गोळा तयार करून झाल्यानंतर आपल्याला अगदी पेढ्याच्या साईजचा एक छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने अगदी लंब्या साईजचे आपल्याला इथे अगदी मीडियम साईजचे गोळे इथे तयार करायचे आहे. तर बघू शकता आता मी इथे याच पद्धतीने इथे सगळे गोळे छान तयार करून घेतलेले आहे. तर तुम्हाला इथे ज्या आकाराचे गोळे हवे असतील तुम्ही त्या आकाराचे गोळे इथे तयार करून घेऊ शकता. आता त्यानंतर आपण इथे दुसरी तयारीसुद्धा करून घेणार आहोत. तर इथे मी 2 चमचे इतके कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इथे तांदळाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याला छान असं पातळ असं याला आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर खूप जास्त घट्ट नसावं, अगदी असं पाण्यासारखं आपल्याला किंवा ताकासारखं अशा पद्धतीने आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. आता त्यानंतर इथे मी भाजकी शेवई घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला याचा चुरा छान करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे तोस असेल तर तुम्ही तोससुद्धा घेऊ शकता. तर सगळ्यात आधी आपल्याला हे कटलेट या पिठामध्ये अशा पद्धतीने भिजवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर या शेवईमध्ये आपल्याला हे छान असं याला असं फिरून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने याला अगदी हलक्या हाताने आपल्याला प्रेस करायचं आहे आणि शेवई चांगली याला लावून घ्यायची आहे. आता ही सगळी तयारी झाल्यानंतर हे कटलेट आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. तर कढईमध्ये आपल्याला तेल आधीच गरम करायला ठेवायचं आहे आणि अगदी मीडियम तेलामध्ये हे कटलेट आपल्याला अशा पद्धतीने सोडायचे आहे. तर गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर हे कटलेट आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. तर एकाच वेळी भरपूर सारे कटलेट आपल्याला टाकता येणार नाही. अगदी तेलामध्ये जितके कटलेट बसेल तेवढेच कटलेट आपल्याला एका वेळी तळायचे आहे. तर खूप झालं तर मी इथे 3 ते 4 कटलेट छान तळून घेणार आहे आणि अशा पद्धतीने याला हलकासा ब्राऊन कलर आल्यानंतर याला अशा पद्धतीने पलटवून घ्यायचे आहे आणि मध्यंतरी याला अशाच पद्धतीने हलवत राहायचे आहे. आणि आता याच पद्धतीने मी इथे अगदी मीडियम गॅसवर हे सगळे कटलेट अशा पद्धतीने अगदी बदामी रंगावर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिटानंतर अशा पद्धतीने इथे हे कटलेट अगदी मस्त बदामी रंग येईपर्यंत मी इथे सगळे कटलेट तळून घेतलेले आहे. तर या पद्धतीने बनवलेले कटलेट अगदी दिसायला सुद्धा छान दिसतात आणि खायला सुद्धा तेवढेच अप्रतिम लागतात. त्याचबरोबर अशा पद्धतीने तळून घेतल्यानंतर हे कटलेट अगदी खूप जास्त असे एकदम असे कुरकुरीत बनून तयार होतात. आता इथे याच पद्धतीने मी इथे हे सगळे कटलेट असे तयार करून घेतलेले आहे. तर इथे हे कटलेट तुम्ही टोमॅटो सॉससोबत सुद्धा सर्व करू शकता. तर हे कटलेट तुम्ही सकाळच्या नाश्त्याकरिता किंवा स्नॅक्समध्ये सुद्धा खाऊ शकता किंवा मुलांना काही खायची इच्छा नसेल तर तुम्ही त्यावेळी सुद्धा अशा पद्धतीने अगदी झटपट बनवून तयार होणारे हे कटलेट तुम्ही तयार करून घेऊ शकता. तर इथे हे कटलेट एकदम असे छान कुरकुरीत बनून तयार झालेले आहे. त्याचबरोबर याची शेवईसुद्धा गळून पडत नाही आहे, म्हणजेच परफेक्ट असे कटलेट बनून इथे तयार झालेले आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.